महाराष्ट्रामध्ये सणासुदी पुरणपोळी बनवली जाते आणि या पुरणपोळीबरोबर खाण्यासाठी कटाचीआमटी तयार केली जाते. पुरणपोळी तयार करताना जी चणाडाळ शिजवली जाते त्या चणाडाळीमधून उरलेलं एक्स्ट्राचं पाणी असतं त्यापासून कटाचीआमटी तयार केली जाते. काही ठिकाणी येळवणीचीआमटी सुद्धा म्हटलं जातं. प्रत्येकाची एक वेगवेगळी पद्धत असते करायची, तर मी आज माझ्या पद्धतीने तुम्हाला कटाचीआमटी दाखवणार आहे. महाराष्ट्रामध्ये होळीचा सण सुद्धा येतोय, तर त्या होळीच्या सणाला पुरणपोळी बनणार तर कटाचीआमटी सुद्धा बनणारच. तर चला मस्त तरीदार कटाचीआमटी तयार करूया. आमटी तयार करण्यासाठी सर्वात अगोदर मी खोबरं आणि कांदा भाजून घेणार आहे. एका खोबऱ्याच्या वाटीमधून अर्धा वाटी खोबरं घेतलेलं आहे आणि एक मीडियम आकाराचा कांदा घेतलेला आहे. गॅसवर एखादी जाळी ठेवून आपल्याला खोबरं आणि कांदा दोन्ही भाजून घ्यायचा आहे. खोबऱ्याला दोन्ही बाजूने भाजून घ्यायचं आहे. त्याचा रंग काळपट व्हायला आला की आपल्याला एका प्लेटमध्ये काढून खोबरं थंड करून घ्यायचा आहे. त्यानंतर कांदासुद्धा आपल्याला मीडियम फ्लेमवरच मऊ होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कढईमध्ये हलकंसं तेल घालून खोबरं आणि कांदा चिरून सुद्धा तुम्ही फ्राय करू शकता, पण मी इथे डायरेक्ट गॅसवरच याला भाजून घेते, जेणेकरून आपल्या आमटीला छान स्मोकी फ्लेवर येईल. कांदा सुद्धा इथे मस्त भाजला गेलेला आहे, मऊ झालेला आहे. आता मी एका प्लेटमध्ये काढून हे दोन्ही थंड करून त्याचं काप करून घेणार आहे. आता आपण इथे वाटण करून घेणार आहोत आमटीसाठी. त्यासाठी मी भाजलेला कांदा आणि खोबरं चिरून घेतलेलं आहे, 3 हिरव्या मिरच्या, 9-10 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंचापेक्षा कमी आलं आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि कोथिंबीरचे देठ इथे मी जास्त घेतलेले आहे, कारण त्याची चव जी आहे आमटीमध्ये खूप छान येते. तुम्हाला देठ नसतील घालायचे तर तुम्ही पूर्ण कोथिंबीरसुद्धा मुठभर घालू शकता. आता हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मी थोडंसं हलकंसं पाणी घालून याला बारीक असं वाटून घेणार आहे. 3-4 चमचे पाणी घालून मी बारीक असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता आपल्याला आमटी बनवायची आहे, त्यासाठी आपल्याला चणा डाळीचं पाणी लागणार आहे. म्हणजे डाळ शिजवल्यानंतर जे एक्स्ट्राचं पाणी उरतं ते पाणी इथे मी घेतलेलं आहे. आणि शिजवलेल्या डाळीमधून 3 चमचे डाळ मी वेगळी करून ठेवलेली. ह्याची पुरणपोळीची रेसिपी मी अपलोड केलेली आहे कालच, ती नक्कीच चेक करा. आता ही डाळ आपल्याला चमच्याच्या मदतीने थोडी मॅश करून घ्यायची आहे. आमटीमध्ये डाळ अशी मॅश करून घातली की डाळ छान घट्ट होते. असंही आपण वाटणसुद्धा केलेलं आहे, घट्ट होणारच, पण छान अशी चवसुद्धा येते. डाळ मी चांगली मॅश करून घेतलेली आहे. आता आमटी बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी कढईमध्ये मी साधारण 3 ते 4 चमचे तेल घालणार आहे. तेलाचं प्रमाण इथे जास्त घ्या, कारण आमटीमध्ये तेल जास्त असेल तर ती अजून चविष्ट लागते आणि चांगली तरीसुद्धा येते. तेल हलकं गरम झालं की 1 छोटा चमचा मी इथे जिरे घालणार आहे. भरपूर कढीपत्ता घालून जिरे आणि कढीपत्ता 10 सेकंदसाठी फ्राय करून घेणार आहे. त्यानंतर 2 तेजपत्ता, 1 दालचिनीचा तुकडा, 4 लवंग, 5-6 काळी मिरी आणि 2 चिमूट हिंग घालून हे सर्व मसाले इथे हलके मी परतून घेणार आहे. मसाले परतताना गॅसची फ्लेम मीडियमवर ठेवायची, म्हणजे मसाले जळणार नाहीत. आता इथे मी घरगुती लाल मसाला 2 चमचे घालणार आहे आणि पाव चमचा हळदी पावडर घालणार आहे.
मसाल्यांमध्ये तुम्ही धना पावडर आणि गरम मसालासुद्धा घालू शकता, पण मी इथे घातलेला जो लाल मसाला आहे त्यात ऑलरेडी गरम मसाला आणि धना पावडर आहे, त्यामुळे मी इथे स्किप केलेला आहे. आता हे मसाले हलके फक्त मिक्स करून घ्यायचे आणि लगेचच आपल्याला ह्यात हे तयार केलेलं वाटण घालायचं आहे. कमी आचेवर ह्या वाटणाला आपल्याला 4 ते 5 मिनिटसाठी परतून घ्यायचं आहे. वाटण परतत असताना ह्यात आपण जी मॅश केलेली 3 चमचे डाळ आहे ती सुद्धा घालूया आणि या वाटणाबरोबरच चांगली परतून घेऊया. ज्या भांड्यामध्ये आपण वाटण काढलेलं त्यातच 3-4 चमचे पाणी घालून हे वाटणाचं पाणीसुद्धा ग्रेव्हीत घालूया आणि हा मसाला आता कोरडा होईपर्यंत आणि तेल सुटेपर्यंत बारीक गॅसवर परतून घेऊया. वाटण घालण्या अगोदरच तेलावर मसाले घालायचे म्हणजे आमटीला चांगली तरी येते आणि छान रंगसुद्धा येतो. 4-5 मिनिट मंद आचेवर मी मसाला छान परतून घेतलेला आहे, कोरडं झालेला आहे. आता आपण डाळीचं पाणी जे वेगळं काढून ठेवलेलं ते घालूया. इथे मी कोकमचे 3 तुकडे घातलेले आहेत आणि चवीनुसार मीठ. जर तुम्हाला आमटीमध्ये कोकम आवडत नसेल तर तुम्ही इथे चिंचेचा कोळसुद्धा घालू शकता. कटाच्या आमटीमध्ये गुळाची चव आवडत असेल तर तुमच्या आवडीप्रमाणे छोटासा गुळाचा खडा घाला आणि मिक्स करून घ्या. मिक्स करून घेतल्यानंतर एक उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर ही आमटी आपल्याला 5 ते 6 मिनिटसाठी मध्यम आचेवर चांगली उकळवून घ्यायची आहे. 6 ते 7 मिनिट मी आमटी उकळवून चांगली घट्ट अशी तयार करून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पातळ किंवा घट्ट अशी आमटी तयार करू शकता. आमटी तयार झाल्यानंतर वरून आपल्याला भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे. जर डाळीचं पाणी कमी असेल आणि तुम्हाला जास्त प्रमाणात ही आमटी करायची असेल तर थोडं गरम पाणी करून सुद्धा या आमटीचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. तर इथे छान अशी तरीदार घट्ट अशी आमटी मी तयार करून घेतलेली आहे आणि ही आमटी पुरणपोळीबरोबर खाण्यासाठी तयार आहे. ही कटाचीआमटी महाराष्ट्रामध्ये पुरणपोळीबरोबर खाल्ली जाते आणि जेव्हा पुरणपोळी बनते तेव्हा ही कटाचीआमटी तर नक्कीच बनते. कटाचीआमटी बनवण्याची प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत असते. ही माझी पद्धत तुम्हाला दाखवलेली आहे, एकदम झटपट झालेली आहे. तर आता होळी येते, होळीला पुरणपोळी बनणार तर कटाचीआमटीसुद्धा नक्कीच तयार करा. आणि रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. होळीविशेष पुरणपोळीची रेसिपीसुद्धा अपलोड केलेली आहे, जे पहिल्यांदा बनवत असतील ते सुद्धा आरामात बनवू शकतात, तर ती जाऊन नक्की चेक करा.